आता जवळजवळ ही पंधरा फुटाच्या वरती याची हाईट ही गेलेली आहे तुम्ही बघू शकता या ठिकाणी की जवळजवळ जो पंधरा फुटापर्यंत याची साडे चौदा पंधरा फुटापर्यंत याची हाईट गेलेली आणि पूर्ण खालून तो वरपर्यंत त्याचे सर्व पानं हिरवे आहेत पानाचा आकार बघू शकता कंचाचा आकार बघू शकता एकच आहे की दुधाळ अवस्थेमध्ये तुमचे मक्का आल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला मुरघास करायचा याचं एकरी उत्पन्न जातं आपलं कमीत कमी एक पंचवीस ते तीस टनापर्यंत मुरघासचं आणि जर आपल्याला उत्पादन घ्यायचं असेल आपल्या ग्रेनचं तर त्या ठिकाणी कमीत कमी तुमचं जातं उत्पादन चाळीस ते पंचाळीस क्विंटल पर्यंत नमस्कार शेतकरी बंधूंनो मी विनोद मुटकुळे मार्केट डेव्हलपमेंट मॅनेजर बायर क्रॉप सायन्स लिमिटेड पुणे आज आपण या कृषक दोन हजार सव्वीसमध्ये बायर क्रॉप सायन्सचा एकोणीस आणि वीस हा एक लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट या ठिकाणी आपण शेतकऱ्यांसाठी लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन एक भाजीपाला आणि मक्का या पिकासाठी उपलब्ध झालेला आहे तर शेतकरी मित्रांनो नक्कीच आज आपल्या भागात पश्चिम महाराष्ट्रात जर विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये दुग्ध उत्पादन होतं आणि दुग्ध उत्पादन करत असताना शेतकऱ्यांना बऱ्याचशा अडचणी सा, येतात म्हणजे चारा संदर्भात असेल किंवा बाकीच्या अडचणी असतील तर डेफिनेटली क्रॉप सायन्स हे एक दिकाल एक्क्याण्णव एक्केचाळीस हे एक वान आपण मार्केटमध्ये दोन हजार चौदापासून पासून शेतकऱ्यांसाठी उपलब्ध केलेलं आहे हे तुम्ही दुहेरी पद्धतीचा वापर करू शकता पहिलं म्हणजे ज्यांना उत्पन्न घ्यायचंय ते उत्पन्न घेऊ शकता ज्यांना मुरघास करायचं आहे ते मुरघास करू शकता।, शकता तर आपण या ठिकाणी आज जवळजवळ ही पंच्याऐंशी दिवसाची मक्का झालेली आहे आणि मुरघाससाठी आपण या ठिकाणी लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन कृषक दोन हजार सव्वीस केवी की बारामती या ठिकाणी आपण लावलेलं आहे तर शेतकरी मित्रांनो नक्की जर बघू शकता तर मुर्गा जो आहे तो मुरघाससाठी विद्यापीठान प्रमाणित केलेलं डिकाल बेक्याण्णव एक्केचाळीस हे वाहन आहे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये याचा मुर्गासाठी वापर करतात तर मुरगासाठी लागवड केल्यापासून पंच्याऐंशी ते नव्वद पंच्याण्णव दिवसामध्ये दुधाळ अवस्थामध्ये कणीस असताना आपल्याला त्याचा मुरघास करायचा असतो आणि किमान त्याला दोन ते अडीच महिने आपल्याला त्याला बंद हवेच्या याच्या बॅगमध्ये त्याला बंद हवेमध्ये आपल्याला त्याला पॅक करून ठेवायचं नंतर शेतकरी ते शे उपलब्ध करून देऊ शकतात किंवा खायला घालू शकतात थोडक्यात म्हणजे या वाहनाबद्दल जर दा सांगायचं झालं तर याच्यामध्ये प्रोटीन कंटेंट जे आहे ते आठ पॉईंट तीन टक्के आहे आणि ड्राय मॅटर जो आहे तो सत्तावीस ते अठ्ठावीस टक्के की जो की बाकीच्या वाहनामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी ज्या काही पॅरामीटर्स आहेत न्यूट्रिशन पॅरामीटर ते आपल्या त्या ठिकाणी दिसत नाहीत पण हे वाहन जे आहे डिकाल एक्क्याण्णव एक्केचाळीस तर ते त्या ठिकाणी तुमचं शेतकऱ्याची जे काही गरजा आहेत त्या भरून काढण्याचं न्यूट्रिशन पॅरामीटर जे काही आहेत ते भरून काढण्याचं काम या वाहनाच्या माध्यमातून आपण करू शकतो तर आज जर बघितलं तर ही मक्का लागवड केल्यानंतर सुद्धा आता जवळजवळ ही पंधरा फुटाच्या वरती याची हाईट ही गेलेली आहे तुम्ही बघू शकता या ठिकाणी की जवळजवळ पंधरा फुटापर्यंत त्याची साडे चौदा पंधरा फुटापर्यंत त्याची हाईट गेलेली आणि पूर्ण खालून तो वरपर्यंत त्याचे सर्व पानं हिरवी आहेत पानाचा आकार बघू शकता कणसाचा आकार बघू शकता फक्त एकच आहे की दुधाळ अवस्थेमध्ये तुमचे मक्का आल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला त्याचा मुरघास करायचा आहे आणि शेतकरी बंधूंना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी कृषकमध्ये आल्यानंतर या प्लॉटचा आपण एकोणीस आणि वीस नंबर प्लॉटला विजिट करून त्यांनी या प्लॉटच्या संदर्भात आपण या माहिती या ठिकाणी बाहेरच्या प्लॉटवर येऊन माहिती घेऊ शकता एकरी एक उत्पन्न याचं एकरी उत्पन्न आता आपलं कमीत कमी एक पंचवीस कमी पंच ते तीस टनापर्यंत मुरघासचं आणि जर आपल्याला उत्पादन घ्यायचं असेल आपल्या ग्रेनचं तर त्या ठिकाणी कमीत कमी तुमचं जातं उत्पादन चाळीस ते पंचाळीस क्विंटल पर्यंत किती किती उत्पन्न ते पण त्यासाठी आपल्याला खताची मात्रा त्या पाण्याचं नियोजन हे अत्यंत करण्याचं गरजेचं असतं त्यानंतर किडीचा प्रादुर्भाव जो जाणवतो तर त्या ठिकाणी आपल्याला किडीचा जो प्रादुर्भाव आहे तो कमी करण्यासाठी वेळोवेळी पहिल्या पंचवीस तीस दिवसामध्ये आपल्याला ते करणं नियोजन करणं अत्यंत Гордитосту. हे जे आता तुम्ही सांगितलेला पाण्याचं हे प्रमाण कमी आहे जास्त काय इतर व्हरायटी नाही आपल्याला ही थोडक्यात जर म्हणलं त्याला पाणी इरिगेटेड व्हरायटी आहे बागायती तर ज्याला उत्पन्न घ्यायचंय ग्रेनचं तर त्यांनी ज्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता आहे तर ती घेऊ शकतात आणि मुर्गासाठी तुम्ही राऊंड द इयर कधी लावू शकता काही अडचण नाही एप्रिल आणि मे महिना जर ज्यांच्याकडे पाणी असेल त्या ठिकाणी ते लावू शकतात काही अडचण नाही आता हे पंच्याऐंशी दिवसाचा प्लॉट आहे म्हणला तुमचा तर तुम्ही ह्याचं नियोजन कसं केलं होतं खताचं असेल पाण्याचं असेल आम्ही सुरुवातीपासून बेसल डोसमध्ये दहा सव्वीस सव्वीस पोटॅश आणि युरियाचे डोसेस काही घेतलेले होते त्याच्यामध्ये त्यानंतर नावाचा औषध आहे जे की कि आम्ही किडीसाठी शंभर मिली प्रति एकर या मात्रामध्ये त्याचा वापर केला होता सुरुवातीला प्रादुर्भाव आम्हाला एक दोन ते पाच टक्क्यापर्यंत दिसला त्यावेळेस आम्ही त्याचं नियोजन केलेलं होतं आणि त्यानंतर पोटॅशचे दोन डोस आम्ही त्या ठिकाणी एकरी पन्नास के जी हि मात्रामध्ये दिले सोबत झिंकचं पण आम्ही त्या ठिकाणी अप्लिकेशन केलेलं होतं गरजेनुसार आणि पिकाच्या वाढीनुसार आपण त्या ठिकाणी आणि जमिनीची पोत बघून तर ते सुद्धा आपण त्या ठिकाणी नियोजन आपण खताच करू शकतो ह्याला आळीच वगैरे काय प्रादुर्भाव होते का आळी बघा सगळ्याच व्हरायटीवर आळीचा प्रादुर्भाव वातावरणातील बदलामुळं तो सारखाच राहतो असं स्पेसिफिक त्याबद्दल काय सांगता येणार नाही पण जर बघायला गेलं तर आपण एक फवारणी चांगल्या औषधाची त्या ठिकाणी एक पंधरा ते वीस दिवसाच्या अंतरानं पेरणी केल्यानंतर आपण ती घ्यायला पाहिजेत कारण मक्का ज्या वेळेस गुडघाच्या अवस्थामध्ये किंवा फ्लॉवरिंगच्या स्टेजमध्ये जाते त्यावेळेस आपण बऱ्यापैकी कुठली फवारणी शेतकऱ्यांना करता येत नाही तर सुरुवातीच्या पंचवीस दिवसामध्ये आपण एक फवारणी करून पिकाचं रोग किड नियंत्रण आपण त्या ठिकाणी करू शकतो आता हे तुमचा डेमो प्लॉट आहे तुमचा प्लॉट असा आहे तर शेतकऱ्याच्या शेतात असा प्लॉट म्हणजे आलाय का कुठं हा बरेच शेतकरी करतात फलटण साइडला जर तुम्ही गेले इंदापूर साइडला त्यानंतर माळशिरस असेल आकलूज असेल किंवा तुमचं संगमनेर एरिया असेल या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे शेतकरी दूध उत्पादक आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये याचा वापर त्या ठिकाणी करतात राऊंड द इयर त्याचा ते लागवडी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करतात आणि मुरगासाठी त्याचा वापर करतात जर शेतकऱ्यांना मार्गदर्शन वगैरे पाहिजे असेल तर कसं कॉन्टॅक्ट करायला लागेल तुम्ही शंभर टक्के बाहेरचे जे काही प्रतिनिधी त्या त्या भागामध्ये आहेत तर आमचे प्रत्येक ठिकाणी प्रतिनिधी आहेत त्या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल त्या भागातला त्या ठिकाणी तुम्हाला सगळी माहिती वाहनाबद्दल आणि किड नियंत्रण रोग नियंत्रणाबद्दल ते तुम्हाला देऊ शकतील काय अडचण नाही तरी एखादा कॉन्टॅक्ट नंबर की आता आपल्याला आता बरेचसे आहेत कारण आमची टीम खूप मोठी आहे प्रत्येक तालुक्याला एक एक कॉन्टॅक्ट असतात म्हणजे एक एक टीम आहे आमची एक एफ ओ किंवा एक एम e ओ आमचा तालुका ठिकाणी असतो तर त्या ठिकाणी तिथले जे काही आमचे टेरिटरी मॅनेजर असतील किंवा कस्टमर कि मॅनेजर त्यांच्याकडून ते उपलब्ध होतील आता सगळ्यांचे नंबर सांगणं थोडं जर असं ठीक आहे ठीक आहे थँक्यू